राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मी नवनवीन माहिती आपल्या शेतकरी मित्रांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून देतो, ज्याच्यामध्ये नवनवीन कीटकनाशकं असतात, नवनवीन बुरशीनाशकं असतात, नवीन वेगवेगळ्या पद्धती लागवडीच्या असतात, नवीन वेगवेगळे खतं असतात. आज मी तुम्हाला अतिशय जबरदस्त माहिती एका नवीन कीटकनाशकाबद्दल देणार आहे, ज्यानं तुमच्या कापूस पिकातील किंवा इतर कुठल्याही पिकातील सगळ्यात महत्त्वाची कीड म्हणजे जो काही हिरवा तुडतुडा असतो मित्रांनो, जो पूर्णपणे आपल्या कापूस पिकावरती किंवा भेंडी पिकावरती किंवा मित्रांनो वांग्यावरती इतर सगळ्याच पिकावरती महत्त्वाचा जो रस शोषण करणारा कीड आहे, एकतर म्हणजे तुडतुडा असतो, मावा असतो, त्याच्यासोबतच पांढरी माशी असते. या ज्या काही महत्त्वाच्या रस शोषण करणाऱ्या किडी असतात, तर या किडीच्या नियंत्रण करण्यासाठी एक जबरदस्त नवीन कीटकनाशक आपल्याला आलेलं पाहायला मिळतं. मित्रांनो, जो काही तुडतुडा आहे तर तुडतुड्याचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव जर आपल्या पिकावरती जर झाला तर पूर्णपणे आपल्या पिकाचे जे पानं आहेत तर ते पिवळसर पडलेले आपल्याला पाहायला मिळतात. असं कोकड्या टाईप झालेले असतात, पानं कडक होतात, पूर्ण रस शोषून झाल्यामुळं पानावरती पिवळ्या रंगाचे असे डाग पडलेले आपल्याला पाहायला मिळतात. तर हे अतिशय जास्त मोठ्या प्रमाणामध्ये जो काही हिरवा तुडतुडा आहे तर याचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, हे औषधाची फवारणी केल्यानंतर तुमच्या पिकावरील जो काही तुडतुडा आहे, फवारणी पंप संपायच्या अगोदरच तुमचा जो तुडतुडा आहे तर तो जागेवरच तिथं आपल्याला मेलेला पाहायला मिळेल. त्याच्यासोबतच या औषधाची फवारणी केल्यामुळं आपल्या पिकामधील जास्तीत जास्त हिरवेगारपणा सुद्धा आपल्या पिकाला तिथं आलेला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, हे कीटकनाशक आहे ज्याच्यामध्ये डायनोटेफ्युरॉन 70% WG हा घटक असलेलं कीटकनाशक आहे, जो की डायनोटेफ्युरॉन हा निओनिकोटोनॉइड या गटातील एक कीटकनाशक आहे. मित्रांनो, या गटातील जेवढे काही कीटकनाशक असतात त्यांचे जबरदस्त रिझल्ट आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या किडींचं नियंत्रण करण्यासाठी झाले, वेगवेगळ्या प्रकारच्या किडीचं नियंत्रण होण्यासाठी तिथं जास्तीत जास्त फायदा झालेला आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, विशेष करून हिरवा तुडतुडा नियंत्रित करण्यासाठी डायनोटेफ्युरॉन 70% WG हा घटक असलेलं एक एंडोफिल कंपनीचं नवीन कीटकनाशक आलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे, ज्याचं नाव आहे मित्रांनो हॉगर. तुम्ही याच्या अगोदर टोकन किंवा सॅपर यांसारखे कीटकनाशकं वापरले असतील, परंतु त्या कीटकनाशकामध्ये जे काही डायनोटेफ्युरॉन हा घटक आहे तर त्यांची मात्रा कमी होती, परंतु 70% WG या स्वरूपातलं डायनोटेफ्युरॉन हा घटक असलेलं जे कीटकनाशक आहे तर ते हॉगर या नावाने आपल्याला आलेलं पाहायला मिळतं. मित्रांनो, बऱ्यापैकी 50-60 दिवसाच्या आसपास ज्यावेळेस आपल्या कापूस पिकावरती हिरव्या तुडतुड्याचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव होतो त्या टायमाला तुम्ही हॉगर या कीटकनाशकाचा प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी 4 ते 5 ग्रॅम तिथं फवारणीमध्ये वापर करा. मित्रांनो, असं काही नाही हेच कीटकनाशक वापरा, हा घटक असलेलं इतर कोणत्याही कीटकनाशक जर तुमच्या तिकडे उपलब्ध असेल तर तुम्ही त्या कीटकनाशकाचा फवारणीमध्ये वापर करा. विशेष सांगायचं काय आहे, जो काही हिरवा तुडतुडा आहे तर तो जागेवरच कंट्रोल झालेला आपल्याला पाहायला मिळेल. याच्यासोबतच तुमच्या भेंडीवरती सुद्धा हिरव्या तुडतुड्याचा आपल्याला जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळतं. तर भेंडी पिकावरील सुद्धा हिरवा तुडतुडा, वांग्यावरील सुद्धा हिरवा तुडतुडा याचं नियंत्रण करण्यासाठी जबरदस्त कीटकनाशक म्हणजे हॉगर तुम्ही फवारणीमध्ये आवर्जून वापरून पहा. याचे रिझल्ट कसे येतात मला खाली कमेंटमध्ये सांगा. आतापर्यंत मी एक सुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून चुकीचा संदेश आपल्या शेतकरी मित्रांना दिलेला नाहीये. मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही याची फवारणी करता डायनोटिफ्युरॉन 70% हा घटक असलेल्या कीटकनाशकाची, तर जागेवरच जो काही तुडतुडा आहे तर तो आपल्याला मेलेला कंट्रोल झालेला पाहायला मिळेल फवारणी पंप संपण्याच्या अगोदर. मित्रांनो, तुडतुड्यासोबतच मावा, पांढरी माशी यांसारख्या ज्या रस शोषण करणाऱ्या किडी असतात तर त्याच्यावरती सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे नियंत्रण या कीटकनाशकाचं तिथं भेटणार आहे. मित्रांनो, हे कीटकनाशक तुम्हाला माहिती होतं का? त्याच्यामध्ये काय घटक आहे हे तुम्हाला माहिती होतं का? त्याचं प्रमाण किती वापरायचं होतं आणि कशा प्रकारे आपल्याला कोणत्या किडींवरती याचं नियंत्रण भेटेल हे तुम्हाला माहिती होतं का? या सगळ्या गोष्टी मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून काही फायदा होतोय का तर त्याचे सुद्धा कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत रामराम.